नोव्हेंबर महिन्यात तुळशीच्या झाडाची वातावरणामुळे कशी काळजी घ्यायची? जर यावेळेस तुळशीच्या झाडाला सूर्यप्रकाश, पाणी आणि खत दिले तर पूर्ण हिवाळ्यात ऋतूमध्ये तुळशीचे झाड हे हिरवेगार आणि सुगंधित राहते. तुळशी केवळ भक्तीचे प्रतीक नाही तर घरातील हवा शुद्ध करण्याचे एक प्राकृतिक औषध आहे. हिवाळ्यामध्ये तुळशीची काळजी कशी घ्यायची? तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा. नोव्हेंबर महिना हा हवामानाच्या बदलांचा महिना असतो. पावसाळ्यानंतर जेव्हा हवेमध्ये ओलावा असतो आणि थोडी थोडी थंडी सुरू होते तेव्हा दिवसाच्या व रात्रीच्या तापमानातील अंतर वाढते. हे तापमानातील चढ उतार तुळशीच्या झाडासाठी सर्वात मोठे चॅलेंज राहते. जेव्हा तापमानात अचानक बदल होतो तेव्हा या झाडाची पाने गळायला व सुकायला लागतात. या वेळी थोडीशी सावधानी राखून तुम्ही तुळशीची तुळशीला निरोगी किंवा हिरवेगार ठेवू शकता. त्यासाठी त्यासाठी आपण काही उपाय बघणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे सूर्यप्रकाश व तापमानात काळजी कशी घ्यायची? नोव्हेंबरमध्ये दिवसाचा सूर्यप्रकाश जास्त आणि रात्री जास्त गारवा असतो. तुळशीला अशा जागी ठेवा जिथे सकाळचे चार पाच तासाचा हलका सूर्यप्रकाश मिळेल व दुपारचे जास्त ऊन आणि रात्रीच्या गारव्यापासून पण काळजी घ्या. ग्रीन नेट किंवा जिथे सावली मिळेल अशा ठिकाणी ठेवा. दोन, माती आणि पाणी यामधील संतुलन बनवून ठेवा. हिवाळ्यात माती सुकायला लागेल तेव्हाच तुम्ही झाडाला पाणी देऊ शकता. माती चेक करा जे पाणी द्या, म्हणजेच वरची माती सुकली असेल तरच तुम्ही पाणी देऊ शकता. ज्या कुंडीमध्ये झाड लावले आहे त्या कुंडीतील ड्रेनेज होल आहे की नाही हे चेक करा, जेणेकरून पाणी कुंडीत साचणार नाही, त्यामुळे झाडाची मुळे खराब होणार नाहीत. मातीला हळ हलवून किचन वेस्ट, शेणखत द्या. ते प्रत्येक पंधरा ते वीस दिवसांनी मातीला हलवून मगच द्या. झाडाच्या मुळांना माती हलवल्यामुळे ऑक्सिजन मिळतो आणि नवीन फांद्या फुटतात. महिन्यातून एकदा झाडाला शेणखत, वर्मी कंपोस्ट किंवा चहा पावडर तुम्ही देऊ शकता. तुळशीच्या झाडाला आवश्यक असलेले पोषक तत्वे यामध्ये आहेत. नोव्हेंबरमध्ये महिन्यामध्ये तुम्ही तुळशीच्या झाडाला सफेद रंगाचे कीड किंवा काळी पाने होत असतील याची संभावना वाढते. पंधरा दिवसांनी नीम ऑइलचा स्प्रे तुम्ही करू शकता. जर झाडांवर कीट दिसत असेल तर मातीवर एक चमचा हळद तुम्ही टाकू शकता. हळदीमुळे आपल्या झाडावरील मातीतील कीट कमी होते. तर तुम्ही तुरटीचाही वापर करू शकता. हे नैसर्गिक पद्धतीने झाडाला कीट लागल्यापासून संरक्षण करतात. वाळलेली पाने व फांद्या वेळेवर काढून टाकत चला. यामुळे नवीन फांद्या ज्या आहेत ना त्या येतात, फांद्या फुटायला मदत होते. झाडाची जी मंजिरी आली असेल ती काढून टाकत चला. तुळशीच्या झाडाचे शेंडे जे आहेत ना त्याची पिंचिंग करा. यामुळे झाडाची पिंचिंग केल्यामुळे नवनवीन फांद्या येतात व आपले झाड डेरेदार होते. आणि तुळशीची जर मंजिरी काढली तर त्यामुळेही आपले झाड अजून वाढ घेते किंवा मंजिरी जर काढलीच नाही तर आपल्या झाडाची वाढ खुंटते आणि झाडाची मंजिरी वाढ खुंटल्यामुळे झाड आपले तेवढेच राहते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.